हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहा पहा आम्ही समुद्र किनाऱ्यावर आलेलो आहे. समुद्र पहा, तिथे आम्ही बोटमध्ये बसलेलो होतो. त्या बोटीमधला हा व्हिडिओ आहे. म्हणजे रील्स काढत आहे आम्ही आणि रील्स काढायला खूप मजा येत होती. आणि पहा, रील काढल्यानंतर आम्ही पहा इकडे पहा किती मोठा समुद्र दिसत आहे. समुद्र काठावर आमचा बोट चाललेली आहे. आणि पहा, बोट मध्ये जात असताना तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. पहा कसं त्या बोटमध्ये आमची गाडीसहित आम्ही जात आहे. पहा, इकडे सगळा समुद्र किनाराच आहे. आम्हाला पलीकडच्या गावामध्ये जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आमची गाडी ते त्या जहाजामध्ये जात आहे. अशा अनेक गाड्या आहेत, दोन चार गाड्या आतमध्ये गेलेल्या आहे आणि आम्ही पण त्या गाडीसह, त्याला फेरी बोट म्हणतात. आणि बघू शकता आमची गाडी पण जात आहे त्याच्यामध्ये. पहा किती मोठं जहाज आहे आणि त्या जहाजामध्ये आमची गाडी पण आणि आम्ही पण. आणि बाहेर आम्ही रील्स काढली, छान प्रकारे आम्ही खूप मज्जा केली त्याच्यामध्ये. आणि तसं तसं चिपळूणला जाताना खूप फेरा आहे, सहा घंट्याचा आहे. तर इथं फक्त आम्ही पंधरा मिनटातच त्या गावाला जातो आणि तिथून जवळ आहे चिपळूण. म्हणूनच आम्ही ह्या निर्णय घेतला की जहाजामध्ये जायचं. आणि आम्ही जहाजामध्ये बसलो नव्हतो, गाडीसहित आम्ही जहाजामध्ये बसलो आणि गाडीची पण तिकीट, आमची पण तिकीट. असं ह्या जहाजाचे याला म्हणतात फेरीबोट. आणि पा बघू शकता अशा आमच्यासारख्या गाड्या तिथे पण होत्या. आणि नंतर आम्ही त्याच्यामध्ये खाली उतरलो सगळेजणं, फक्त माझी आई त्याच्यामध्ये बसलेली होती. माझ्या आईला माहीत नव्हतं की काय आहे. आम्ही सांगितलं तिला जहाज आहे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही सर्वजणं खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर खूप असं इकडे तिकडे सगळ्या रील्स काढल्या, इकडे तिकडे फोटोज काढले. आणि बघू शकता खूप लोकं आहे त्याच्यामध्ये, अशा सवाऱ्या पण आहे, म्हणजे जसं तिकीट काढतात आणि त्याच्यामध्ये बसतात. हे फेऱ्यानं पडत नाही हे गाव. जे गाव आहे ते सहा तासाचं गाव आहे. तर ह्या जहाजामधून जाताना पंधरा मिनटं म्हणजे पंधरा सो वीस मिनटंच लागते. म्हणून हा आम्ही निर्णय घेतलेला होता. बघू शकता पहा, चिपळूणला जाताना हा रोड बघू शकता तुम्ही. याच्या रोडवर इतकं छान वाटत आहे की खूप मस्त.
हे बघा, कोकण आहे हे.
रील्स काढले इथे पण पहा, सर्व निसर्ग दिसत आहे. आणि निसर्ग दिसल्यानंतर पहा निसर्ग, आम्ही उतरलेलो होतो आणि बाजूला गाडी ठेवलेली होती. इकडे डोंगर दऱ्या आणि आम्ही फोटोज काढले, रील्स काढल्या खूप छान प्रकारे.
हे आमची गाडी झिरो पाच पन्नास.
तुम्ही पण एकदा भेट द्या चिपळूणवरून हे रत्न रत्नागिरी, कोल्हापूर ते रत्नागिरी रोड आहे हा.
हे बघा, तिकडून गाड्या येतात खालून. हे बघा, आम्ही खाली चाललो
मधातच आम्ही कोणता पण व्हिडिओज काढलेला आहे. बघू शकता पा किती खोल आहे दरी, तर खूपच खोल आहे. इतकं छान वातावरण वाटत होतं. नंतर समुद्रकिनाऱ्यावर गेलेलो आहे आम्ही. हे आरे फेरीचं कोणता तरी समुद्र आहे, कोणतं तरी बीच आहे हे. ह्या बीचवर गेलो, खूप मज्जा केली. मुलांचा हात पकडून मज्जा केली आम्ही. छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. आणि बघू शकता, लाईक करा, फॉलो करा.